जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यात वसलेलं रेवलगाव हे एक छोटंसं खेडं, जिथं स्वप्न पाहणंही एक आव्हान वाटतं. गावामध्ये फक्त चौथीपर्यंत शाळा आहे आणि तिथेही फक्त दोनच शिक्षक आहेत. चौथीनंतरच्या शिक्षणासाठी मुलांना तब्बल सात किलोमीटर दूर सुखापुरीला जावं लागतं. ना बसची सोय, ना कुठलं वाहन. रोज सकाळी सात वाजता शाळा सुरू होते. म्हणून पहाटेच घर सोडावं लागतं. पाचवी सहावीची ती लहान मुलं मुली पायी शाळेत चालत पोहोचेपर्यंत अक्षरशः थकून जायची. याच गावात एका शेतकरी कुटुंबात एक स्वप्न जन्माला आलं. ते स्वप्न होतं प्रियंका विठ्ठल जागडे यांचं. प्रियंकाने तिच्या शिक्षणाचा प्रवास याच खडतर वाटेवरून सुरू केला. लहानपणीच तिला परिस्थितीची जाणीव झाली होती. तिचे वडील शेतकरी, आई त्यांना शेतीत मदत करायची. शेतीची कामं, घराची जबाबदारी आणि शिक्षणाचा ध्यास या तिन्ही गोष्टींचा मेळ साधत ती मोठी झाली. पायी चालत शाळेत जाण्याचा तिचा रोजचा प्रवास तिला केवळ शारीरिकदृष्ट्याच नाही, तर मानसिकदृष्ट्याही अधिक कणखर बनवत होता. ज्या परिस्थितीत अनेक जण हार मानतात, त्याच परिस्थितीत प्रियंकाने आपलं ध्येय अधिक स्पष्ट केलं. तिने मेडिकलला जाण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण तिला माहीत होतं की हा प्रवास सोपा नाही. गावात ना कोचिंग, ना क्लासची सोय होती, ना योग्य मार्गदर्शनाची. तरीही तिने आत्मविश्वासाने आणि प्रचंड मेहनतीने अभ्यास सुरू ठेवला. तिने तिच्या अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयावर पूर्ण लक्ष केंद्रित केलं. तिच्यासमोर अनेक आव्हानं होती, पण तिच्या जिद्दीसमोर ही आव्हानं खूप छोटी होती. ती रात्रंदिवस अभ्यास करत राहिली. तिचे कष्ट आणि चिकाटी बघून तिच्या आई-वडिलांनी तिला नेहमीच प्रोत्साहन दिलं. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक थेंब तिला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत होता. अखेर तो दिवस आला, ज्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. NEET दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्तरावरील अत्यंत कठीण परीक्षेत तिने तब्बल चारशे त्र्याऐंशी गुण मिळवले. सातशेपैकी चारशे त्र्याऐंशी गुण मिळवले. हे यश फक्त तिच्या बुद्धिमत्तेचं नाही, तर तिच्या अपार मेहनतीचं आणि तिच्या संघर्षाचं, तिच्या आत्मविश्वासाचं प्रतीक होतं.
या यशामुळे तिला धुळे येथील अण्णासाहेब चुडामण पाटील मेमोरियल मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळाला. प्रियंकाच्या या यशामुळे तिच्या आईवडिलांचा अभिमान तर वाढलाच, पण संपूर्ण रेवलगाव आणि अंबड तालुक्याचा सन्मानही वाढला. तिच्या यशाने हे सिद्ध करून दाखवलं आहे की तुमच्याकडे सुविधा नसतील, मार्गदर्शन नसेल, पण जर तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि संघर्ष करण्याची तयारी असेल तर तुम्ही यशाला गवसणी घालू शकता. प्रियंकाची ही यशोगाथा आजच्या तरुण पिढीसाठी एक प्रेरणा आहे, जी शिकवते की स्वप्न मोठी असावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी ठेवावी. प्रियंकाची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली comment करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा.